जळकोट तहसील समोरील उदयगिरी पेपर मार्ट येथे महात्मा फुले जन आरोग्य सेवा योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्राची संच मोफत देण्यात येते. गरीब विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक कागदपत्रे देखील येथे मोफत काढून देण्यात येतात, अशी माहिती पेपर मार्ट चालक बळीराम नामवाड यांनी दिली आहे.
मी नामवाड बळीराम दिगंबर, महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी असून मी माझ्या दुकानामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या योजनेची संचिका मोफत देत आहे आणि जळकोट तालुक्यातले जे सर्व जातीच्या प्रवर्गातील अनाथ मुलं आणि एकल पालक मुलं यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी जे शैक्षणिक दाखले लागतात, जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल, इवन जात पडताळणी प्रस्ताव मी मोफत देत आहे, जेणेकरून बहुजन समाजातली मुलं ही शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजेत, यासाठी मी माझं सामाजिक काम करत आहे.
सर, ही योजना कधीपासून लागू झाली?
जवळपास ही 2002 पासून योजना आहे. ही योजना पूर्वी राजीव गांधी च्या नावाने होती, मग त्याच्यानंतर मग महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं नाव झालेलं आहे. पूर्वी हिला कमी लाभ मिळत होता, आता ही 5 लाखाची योजना आहे. तर जवळपास म्हणजे सर्व शिधापत्रिकांना ही योजना लागू आहे, कर्मचाऱ्यांना देखील ही योजना लागू आहे आणि त्याचे जे काही पेपर लागतील ते माझ्या उदयगिरी पेपर मार्टमध्ये मी सर्व मोफत देत आहेत.
म्हणजे जे काही डॉक्युमेंट काही आहेत सर्व तुमच्यापाशी उपलब्ध आहेत, म्हणजे कुठं जायची जरूरत नाही.
उपलब्ध आहेत. मोफत या योजनेचा प्रचार आणि प्रसार माझ्या दुकानातून करत आहे.
आपला मोबाईल नंबर सांगितला तर बरं होईल.
माझा मोबाईल नंबर आहे 9423355627.
कुठे भेटायचं जरा ॲड्रेस सांगितला तर बरं होईल.
जळकोट तहसील कार्यालयासमोर उदयगिरी पेपर मार्ट, जळकोट.